Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज ना मी तुमच्यासोबत ऑफिसवरून आल्यानंतरचा जो काही व्हिडिओ आहे ना तो मी शेअर करणार आहे. ऑफिसवरून आल्यानंतरचं माझं रुटीन काय असतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ना रोजचं रुटीन माझं सारखंच असतं असं नाही बरं का, कधी थोडंफार वेगळं असतं. म्हणजे स्वयंपाक वगैरे तर सगळ्यांनाच करावं लागतं, पण कामांची वगैरे काही जे थोडंफार रुटीनमध्ये माझं बदल असतोच. तर आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि केसांची आणि फेसची एवढी विचित्र अवस्था होते ना ऑफिसवरून आल्यानंतर, कारण प्रदूषणमध्ये यायचं जायचं, ऑफिसमध्ये काम करायचं, म्हणजे भरपूर जास्त केस जर सकाळी धुतलेले असतील ना तर संध्याकाळी एकदम चिकट होऊन जातात. तर संध्याकाळी आल्या आल्या ना त्यातलं गुंता वगैरे काढून छान वरती बांधून दिले केस आणि मस्तपैकी छान अशी फ्रेश होऊन कामाला लागले. तर इथे ना मला थोडंफार किचन डेकोर करायचं होतं आणि हँगिंग पण लावायचे होते, म्हणून म्हणलं चला अगोदर हँगिंग लावून घ्यावी. आता ते हँगिंग तर काही 2 दिवससुद्धा टिकले नाहीत, पण लावली बरं का. सो चला. आणि नंतर मी असं छान तूप कडून आहे ना कपामध्ये ठेवलं होतं आणि अगदी तसाच आकार झाला बघा तुपाचा, आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे अगदी तसाच आकार निघाला आणि एकदम अलगद बाहेर निघलं ते. नंतर आहे ना छान देवपूजा करून घेतली. सगळ्यात आधी फ्रेश होऊन झाडून वगैरे काढून आहे ना देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली माझी, पण घरामध्ये ना काही गोष्टींचा खूप जास्त पसारा झाला होता माझ्या. कालपासून हा पसारा झाला होता बरं का. पण काय करू, म्हणजे ऑफिसमुळे ना मला टाईमच भेटत नाही आहे. आणि हा माझा सोफ्यावरची जी काही बेडशीट आहे ती इतकी अस्ताव्यस्त झाली होती ना, सोफा कवर मी सर्वात आधी क्लीन करून घेतला आणि त्याच्यावर छान सोफा कवर मी घातली आहे सोफ्याला. म्हणजे सोफा कवरचा आधीचा माझा सोफ्याचा लुक आणि आता क्लीन झाल्यानंतरचा माझा सोफ्याचा लुक बघताना तर तुम्हाला दिसून येईल की स्वच्छता म्हणजे काय असते. सो आणि जर सोफ्याचा कवर जर एकदम व्यवस्थित ठेवला ना तर सोफ्याचा काहीतरी वेगळाच लुक दिसून येतो. आणि ही सोफा कवर आहे ना मी ऑनलाईन मागितली होती. मी ही सोफ्याची जी काही लिंक आहे ना Meeshoवरून मागवली होती, ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की देईल, त्यामुळे जाऊन आहे ना तुम्ही नक्की चेक करून घ्या. आणि नंतर खूप जास्त गरम होतं दिवसभर, गरमीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे नको नको होतं. संध्याकाळी आल्या आल्या ना मग मला ना मी फ्रीज उघडून बघितलं तर आहे ना टरबूज, म्हणजे अर्धं टरबूज मी काल रात्रीच खाल्लं होतं, पण थोडा राहिला होता, मी फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि आता तो मी मस्तपैकी चिरून त्याच्यावर मीठ वगैरे घालून छान टरबूज एन्जॉय करणार आहे. खरंच खूप जास्त सुकून भेटतो. थंड काहीतरी असं म्हणजे नेहमीच उन्हाळ्यात खाऊ वाटतं आणि किंवा थंड पोटात जावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. आज आहे ना मी तुमच्यासोबत माझी एक गोष्ट शेअर करणार आहे. ती ती जी गोष्ट म्हणजे मी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात जे काही महत्त्वाचं स्वप्न असतं ना ते मी कंप्लीट केलं आहे फायनली. ते स्वप्न म्हणजे मी तुमच्यासोबत आहे ना गुढीपाडव्याच्या दिवसाचा मी व्हिडिओ शेअर नाही केला बरं का, पण मी मिनी ब्लॉगमध्ये व्हिडिओ नक्कीच टाकलेला आहे. मी आहे ना गुढीपाडव्याला ना माझ्यासाठी एक छान सेल्फ गिफ्ट मी घेतलं होतं. तिथे म्हणजे मी माझ्यासाठी स्वतःसाठी एक स्कूटी घेतली होती. आणि ते माझं ना म्हणजे मी आहे ना अशी एक एक अशी कोणती तरी मोठी गोष्ट जी की मी माझ्या स्वतःच्या जीवावर आणि काहीतरी मी स्वतः कमवून काहीतरी घेतली होती. सो मी खरंच खूप हॅपी होते आणि त्याची फिलिंग्स अशी काहीतरी वेगळीच होती. आणि हे गुढीपाडव्याच्या दिवशी ना मला ना तुमच्यासोबत शेअर करायचं राहूनच गेलं होतं, कारण व्हिडिओ काढायला कुणीच नव्हतं. काम भरपूर पण व्हिडिओ काढण्यासाठी असं कोणीच नव्हतं, त्यामुळे ते शेअर करायचं राहून गेलं. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की मी ना सेल्फ गिफ्ट म्हणून माझ्यासाठी मी स्कूटी घेतली आणि त्याचं जर <clears throat> माझी स्कूटी कशी आहे वगैरे ह्याचा जर तो मला व्हिडिओ बघायचा असेल ना तर मिनी ब्लॉग माझे चेक करा. मी एक स्कूटीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे मिनी ब्लॉगमध्ये, गुढीपाडव्याच्या दिवसाचाच व्हिडिओ आहे तो. आणि म्हणजे माझं एक जे काही मी महत्त्वाचं एक स्वप्न असतं ना, जे की मी एवढी मोठी वस्तू मी स्वतःच्या जीवावर घेतली. सो मी काहीतरी करते, दोन पैसे कमवते. आणि समाजामध्ये ना गृहिणीला ना इज्जत नाही, म्हणजे इज्जत नाही असं मला डायरेक्ट म्हणायचं नाही, पण तिला ना खूप कमी किंमत देतात समाजातले लोक. म्हणजे जिच्यावर संपूर्ण घर वगैरे अवलंबून असतं, जी स्त्री प्रत्येक कामाचा पुढाकार घेते, प्रत्येक कामं फक्त जिच्याने कंप्लीट होतात. म्हणजे एक घराला आहे ना एक घरामध्ये लक्ष्मी आणण्याचं काम एक स्त्रीच करू शकते. आणि तरी पण फक्त घरातली काम करणाऱ्या बाईला समाजात खूप कमी किंमत असते. <clears throat> सो जाऊ द्या, मला त्या विषयावर काहीच बोलायचं नाही आहे. पण माझ्या आयुष्यात एक गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे एक टर्निंग पॉईंट, म्हणजे खूप जास्त इम्पॉर्टंट दिवस होता तो माझ्यासाठी. मी कितीतरी दिवस झाले मी जे स्वप्न बघत होते ना, फायनली माझं ते स्वप्न पूर्ण झालं. त्यामुळे मी खूप खुश होते, खूप जास्त खुश होते. आणि आता ना बघा, मी तुमच्यासोबत तर मी ह्या गुढीपाडव्याचं सेल्फ गिफ्टचं मी तर शेअर केलेलंच आहे. त्या दिवशी माझ्याकडून चुकून शेअर करायचं राहून गेलं होतं. आणि मग नंतर आहे ना, माझी भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मला जेवण तर काही बनवायचं नव्हतं, कारण आम्ही जेवण बाहेरच करणार होतो. पण बाकीची जी काही कामं असतात ना, ती कामं आपल्याला तर चुकतच नाहीत. मग कपड्यांना इस्त्री करणं, कपडे काढून घड्या घालणं, घालून व्यवस्थित ठेवून देणं, झाडून, म्हणजे जी काही घरातली कामं असतात ना, ती ती कामं एखाद्या स्त्रीचा पाठलाग ही सोडूच शकत नाहीत. नंतर मी आवरलं होतं, म्हणजे मला थोडंसं बाहेर जायचं होतं, काम पण होतं थोडं बाहेर आणि आम्हाला फिरायला पण जायचं होतं. त्यामुळे मी थोडी फ्रेश झाले होते आणि मी जाण्यासाठी अशी छान तयार झाले होते. आणि हा जो काही माझा टॉप दिसत असेल ना तुम्हाला, तो जो की मी काल थोडा टाईम घातला होता आणि काल थोडा टाईम घातला होता म्हणून मी आज न धुता अगदी तसाच घातला होता, कारण मी तो काल उगा एक 1-1.5 तासच घातला होता. आणि बघू शकता, हा जो काही क्रॉप टॉप आहे ना, तो मी Meeshoवरूनच ऑनलाईन ऑर्डर केला होता. तर ह्या पण ड्रेसची जी काही लिंक आहे ना, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. ड्रेस आहे ना एकदम साधा आहे बरं का, पण दिसायला खूप छान दिसतो. म्हणजे एक आणि डेली यूजसाठी पण खूप छान आहे. मी ऑफिसला वगैरे जाताना हा ड्रेस अगदी सहज घालून जाऊ शकते. गरमीचे दिवस आहेत ह्या आणि अशा ड्रेसमुळे काय होतं माहिती आहे का, जास्त गरम पण होत नाही, एकदम छान आणि कम्फर्टेबल बसून जातात. नंतर आम्ही चाललो होतो तर एका आमच्याजवळ ना एका ठिकाणी जत्रा होती, तर आम्हाला जायचं होतं ती जत्रा फक्त बघण्यासाठी. मी बघण्यासाठी म्हणून गेले आणि काय सांगू तुम्हाला, मला ना सानू अनुचीच आठवण आली होती. कदाचित एकच दिवस, जर एकच दिवस सानू एक्स्ट्रा एक दिवस राहिली असती ना सानू किंवा अनु ती लेकरं, तर त्यांनी ही जत्रा मस्तपैकी छान एन्जॉय केली असती. आणि काय सांगू मी तुम्हाला, मी खूप जास्त मिस करत होते तुम्हाला. आणि असं काही नाही बरं का की माझ्यासोबत आहे ना एक लहान बाळ असल्यावानीच मला वाटतं, कारण आम्ही आहे ना दोघांनी एक गेम खेळून आहे ना, त्यामध्ये ती जी काही टोकरी दिसते तुम्हाला, ती टोकरी आणि कंगवा जिंकलो होतो. आणि नंतर आम्ही बघत होतो खरेदीसाठी काय काय घ्यायचं काय नाही, पण जत्रेमध्ये असं काही घेऊच वाटत नाही आहे. त्यामुळे आम्ही एक तेवढीच गारीगार खाल्ली तिथे. गावाकडच्या भाषेत तिला गारीगार म्हणतात आणि मुंबईच्या भाषेत तिला आईस्क्रीम म्हणतात. तर ती छान एन्जॉय केली. आणि मग नंतर आहे ना मला माझी इच्छा झाली ती शेवपुरी खायची आणि बाकीचं थोडंफार जेवण मी पार्सल घेतलं होतं आणि मी शेवपुरी छान.